नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच ज्ञान संदीप शिक्षण संस्थेत महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली.
माझे नाव श्रद्धा सुनील साबळे. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना गांधी गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज दोन ऑक्टोबर म्हणजेच गांधी म्हणजेच गांधी जयंती. महात्मा गांधी हे महान होते. त्यांचे नाव मोहन मोहनदास करमचंद गांधी असे होते. गांधीजीने नेहमी खरे बोलत, त्यांना हिंसा हिंसा आवडते आवडत नस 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 जय हिंद.
जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा त्यांनी जय जवान जय किसान हा नारा दिला आणि त्यातून भारतीय सैनिक आणि शेतकऱ्यांना प्रेरणा मिळत गेली. आणि त्याचप्रमाणे यांचा अकरा जानेवारी रोजी निधन झाले. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
आपल्या ज्ञान संदीप शिक्षण संस्था संचलित संत तुकाराम प्राथमिक विद्यालय व तुकाराम सोनवणे हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय सोनवणे सर, त्याचबरोबर तुकाराम सोनवणे हायस्कूलचे मुख्याध्यापक आदरणीय संदीप सर आणि माझे सर्व शिक्षक मित्र आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्यासमोर दोन महा महान व्यक्तींची प्रतिमा आपल्यासमोर दिसत आहे. दोघंही जे महामानव होते ते अहिंसावादी. ज्या वेळेस आपल्या भारतावर इंग्रजांचं राज्य होतं, आपल्याला माहिती आहे आपला भारत देश स्वातंत्र्य करण्यासाठी या महा
आपल्या समोर दिसणाऱ्या दोन्ही प्रतिमेबद्दल आपल्याला कल्पना मिळालेली आहे. तसंच उद्या आणखी एक दिवस आहे, धम्मचक्रानुप्रवर्तन दिन, त्याला आपण दसरा सुद्धा म्हणतो. आता या दोन्ही गोष्टी, चार गोष्टी समजा.
की दोन जयंती, एक दसरा आणि दुसरा धम्मचक्रानुप्रवर्तन दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे जेव्हा धम्मदीक्षा घेतली होती त्यानंतरचा दिवस हा धम्मचक्रानुप्रवर्तन दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर असं म्हणतात की श्रीराम रावणाचा वध करून पुन्हा भारतात आले होते श्रीलंकेवरून, म्हणून दसरा सण साजरा केला जातो. त्या दसऱ्या सणानिमित्त आणि धम्मचक्रानुप्रवर्तन दिनानिमित्त संस्थेतर्फे, सर्व शिक्षकांतर्फे सर्वात अगोदर तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. उद्याचा दिवस घरी आहात तर एन्जॉयही करा आणि घरी काही अभ्यास असेल तर तोही करा, कारण पेपरही आता जवळ आले. आणि आता सांगितल्याप्रमाणे की महात्मा गांधी जर कोणाला माहिती नसेल तर प्रत्येकाला नोट माहिती आहे, पैसे माहिती आहे ना, त्याच्यावर जो फोटो दिसतो तो फोटो आणि हा फोटो सारखाच आहे, है ना सारखा? नोट बघितलेली सगळ्यांनी, तर त्या नोटवरती कोणाचा फोटो आहे मग? बापूचा. कोणाचा? महात्मा गांधी. त्यांना लाडाने लोक बापू म्हणायचे आणि मग कालांतराने त्यांना महात्मा ही पदवी बहाल केली. इयत्ता चौथीच्या बिहारच्या मुलींनी प्रश्न विचारला होता गव्हर्नमेंटला, भारत सरकारला, की महात्मा गांधीला महात्मा गांधी ही पदवी कोणी दिली सांगा. आपल्या चौथीच्या मुलांना किंवा दहावीच्या मुलांनाही विचारलं की एखादा प्रश्न स्वतः तयार कर रे, तर ते प्रश्न तयार करतील, सर तुम्ही काल काय जेवले होते, आहे की नाही, बरोबर आहे का? तर प्रश्न हे बौद्धिक असावे हे त्या ठिकाणावरून कळतं की आता चौथीची मुलगी विचारते की महात्मा गांधी यांना.
सांगायचा मुद्दा असा आहे, हे जे दोन व्यक्ती आहेत, आपण या सर्व महामानवांची, महापुरुषांची जयंती असेल, पुण्यतिथी असेल, का साजरी करतो? तर त्यांच्या पाठीमागचा इतिहास तुम्हाला कळावा, त्यांनी केलेल्या कार्याची तुम्हाला माहिती व्हावी. आपण कोणाचाही वाढदिवस साजरा करत नाही, करतो का? आज बऱ्याचशा कार्यकर्त्याचा वाढदिवस साजरा करतात, कुठं? तर एखाद्या टपरीच्या बाजूला गाडी उभी करून त्या गाडीवर केक ठेवतात, पुन्हा एकमेकाच्या तोंडाला लावतात, लावतात की नाही मित्र मोटरसायकल, आणि मग नंतर मस्तपैकी एन्जॉय करतात. परंतु हे तसे नव्हते. महात्मा गांधी शिकल्यानंतर, बॅरिस्टर झाल्यानंतर ते काळा आणि गोरा हा भेद चालू होता. ते ट्रेनमध्ये गेले, फर्स्ट क्लासचं तिकीट असताना सुद्धा गोऱ्या लोकांनी त्यांना ढकलून लावलं, रेल्वेमधून हकलून दिलं. ते बॅरिस्टर होते.
ते वकिली करायचे, ते विद्वान होते, तरी सुद्धा त्यांना का? कारण वर्णभेद होता, काळा आणि गोरा. आजही आपल्याकडे उच्च आणि नीचतेचा, हा उच्चवर्णीय आहे, हा नीचवर्णीय आहे, हा ह्या जातीचा आहे, हा तो जातीचा आहे. तुम्हाला माहिती, कालच एकदा झालं, एका दांडियामध्ये दांडिया खेळायला जाताना फक्त हिंदूचीच मुलं, हिंदूच्याच मुली आल्या पाहिजे, दुसऱ्या नाही आल्या पाहिजे. तर मी तर म्हटलं, कारण मुसलमानांनी सुद्धा स्वागत केलं, कशाला जायचं आपण? जर आपल्याला तिथं जायची जर बंदी असेल तर जायचंच नाही ना.